आणि जालना जिल्ह्यातील हे 5 उमेदवार निवडून येतील असं ठामपणानं सांगितलं होतं, कारण की त्या 5 उमेदवारांपैकी काही उमेदवार असे होते की एक्झिट पोलमध्ये ते उमेदवार निवडून येणार आहेत असं सांगितलेलं होतं. ते एक्झिट पोलमध्ये सांगितलं असलं तरी तो उमेदवार त्या ठिकाणी निवडून येणार नाही. आपण ज्या उमेदवार सांगितला तोच उमेदवार निवडून येणार. आपण फक्त निवडून येणार आहे असं सांगत नाही, ते निवडून येण्यामागं काय काय कारण आहेत हे सुद्धा सांगतो. 20 नोव्हेंबर 2024 रोजी राज्यामध्ये विधानसभा निवडणूक पार पडली आणि निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर मोठ्या प्रमाणात एक्झिट पोल आणि सर्वे यायला सुरुवात झाली. राज्यामध्ये कोणाचं सरकार येऊ शकतं तर कोण मुख्यमंत्री होऊ शकतं, कोणाच्या जागा जास्त येतील, असे वेगवेगळे एक्झिट पोल राज्यामध्ये येत होते. महाविकास आघाडीच्या एवढ्या जागा मिळतील तर महायुतीला एवढ्या जागा मिळतील, दोघंही काट्यावर राहतील, दोघं एकमेकांना टक्कर देतील, अशी अवस्था राज्यामध्ये होती आणि एक्झिट पोल अशा पद्धतीनं सांगत होते. मग कुठंतरी झुकतं माप महायुतीकडं जाताना दिसत होतं, पण तरी मात्र महाविकास आघाडीला वाटत होतं की आमचे जास्त जागा निवडून येतील. पण मात्र ज्या पद्धतीनं एक्झिट पोलमध्ये सांगितलं त्या पद्धतीनं बिलकुल घडलेलं नाही. उलट त्या एक्झिट पोलपेक्षा जास्त जागा राज्यामध्ये निवडून आलेल्या आहेत. मग मराठवाड्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती निर्माण झालेली होती. मराठवाड्यामध्ये नेमकं काय होणार, महायुतीचा सुपडा साफ होणार असं बरेच जण सांगत होते, पण मात्र काय घडलंय हे आपण अगदी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. आता आपण सुद्धा एवढे मोठा कुठं एक्झिट पोल काढायचा, आपण ज्या जिल्ह्यामध्ये जास्त फिरलो, ज्या लोकांशी बोललो त्या लोकांचं ऐकून आपण बोलावं, कारण की आपलंसुद्धा काहीतरी सांगणं बोलणं महत्त्वाचं आहे. कारण की आपणही जिल्ह्यासह अनेक विभागामध्ये फिरलेलो आहोत, लोकांनासुद्धा काही मनातल्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत, म्हणून त्याच गोष्टीचं विश्लेषण करून आपल्या चॅनलवर आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि जालना जिल्ह्यातील हे 5 उमेदवार निवडून येतील असं ठामपणानं सांगितलं होतं, कारण की त्या 5 उमेदवारांपैकी काही उमेदवार असे होते की एक्झिट पोलमध्ये ते उमेदवार निवडून येणार आहेत असं सांगितलेलं होतं. पण मात्र एक्झिट पोल मान्य न करता आपण थेटपणानं सांगितलं होतं की ते एक्झिट पोलमध्ये सांगितलं असलं तरी तो उमेदवार त्या ठिकाणी निवडून येणार नाही, आपण ज्या उमेदवार सांगितला तोच उमेदवार निवडून येणार असं आपण 20 नोव्हेंबरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. आणि 23 नोव्हेंबरच्या निकाल लागल्यानंतर अगदी ज्या पद्धतीनं सांगितलं होतं त्याच पद्धतीनं जालना जिल्ह्यात घडलेलं आहे आणि आपण सांगितलेले 5 उमेदवार अगदी त्याच पद्धतीनं निवडून आलेले आहेत. मग जालना जिल्ह्यामध्ये आपण सांगितलं होतं की जालना शहरामध्ये अर्जुन खोतकर हे निवडून येऊ शकतात, बदनापूरमधून बबलू चौधरी आपण सांगितलं होतं, पण नारायण कुचे हे सुद्धा टक्कर देतील हे आपण त्या मतदारसंघामध्ये सांगितलं होतं. भोकरदनमध्ये संतोष दानवे निवडून येतील, त्याची काय काय कारणं आहेत हे सुद्धा आपण सांगितलं होतं. आणि एक्झिट पोलमध्ये ज्या पद्धतीनं घनसावंगी मतदारसंघामध्ये राजेश टोपे निवडून येतील हे एक्झिट पोलवाल्यांनी ठाम सांगितलं होतं. त्यामध्ये आपण तो पोल नाकारून त्या ठिकाणी आता या विधानसभेला हिकमत उढाण निवडून येणार हे अगदी ठामपणानं त्या व्हिडिओमध्ये सांगितले. तो व्हिडिओसुद्धा त्या ठिकाणी आहे. परतूरमध्ये सुद्धा बबनराव लोणीकर निवडून येणार असं आपण सांगितलं होतं. पण मात्र काही बहादर कमेंट करू लागले, तुम्हाला काय कळतं, तुम्ही लय शाणे झाले का, तुम्ही कुठून अंदाज काढलाय, असं काही होणार नाही, असे काही बोटावर मोजणारे असे कमेंट करत होते. पण मात्र चांगल्या कमेंट करणारे किंवा तुमचं बरोबर आहे, तुम्ही खरं सांगताय, असंच होईल म्हणणारे कमेंट जास्त प्रमाणात होत्या. मग आपण जे बोलून दाखवलं आहे त्याच पद्धतीनं घडलं आहे, तर मग त्याच्यावर व्हिडिओ बनवून ज्यांनी चांगल्या कमेंट केल्यात त्यांचेसुद्धा आभार मानायला पाहिजे. आणि आपण ज्या पद्धतीनं सांगितलं होतं त्याच पद्धतीनं घडलं हे पटवून देणंसुद्धा महत्त्वाचं आहे असं आपलं या ठिकाणी वाटतं. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्यावर विश्वास ठेवला आणि तो व्हिडिओ पाहिला, लाईक केला, चांगल्या कमेंट केल्या, त्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. पण मात्र अशाच पद्धतीनं तुम्हीसुद्धा आपल्याला प्रतिसाद दिला पाहिजे. एखाद्या वेळेस चुकत असतं, एखाद्या वेळेस खरं ठरत असतं, या दोन्ही गोष्टी असतात. पण मात्र आपण फक्त निवडून येणारे असं सांगत नाहीत, ते निवडून येण्यामागं काय काय कारण आहेत हे सुद्धा सांगतो. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. आता ह्या सगळ्या आमच्या बोलण्यावर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.